समुद्रात आणि नदीत माशांची पैदास मोठ्या प्रमाणात होते, परंतु तिथलं उत्पन्न अनेक कारणामुळं कमी होतंय आणि खाणाऱ्यांची संख्या वाढत असल्यामुळं मत्स्यशेती हा पर्याय पुढं आला. मत्स्यशेती म्हणजे तलावामध्ये कृत्रिमरित्या नैसर्गिक वातावरणात केल्या गेलेली माशांची पैदास. ही माशांची पैदास कशी होते त्याचा अभ्यास करून त्या सदृश स्थिती निर्माण केल्या जातात, यालाच बायोफ्लॉक असं म्हणतात. मासे अनेक लोकांच्या जेवणातला पदार्थ असल्यामुळं त्याचं उत्पादन करून त्यापासून व्यवसाय करून उत्पन्न मिळवणं हा त्यातला एक उद्देश आहे. नाशिक शहरातील महाराष्ट्र बायोफ्लॉकच्या मार्गदर्शन आणि प्रशिक्षणानंतर महाराष्ट्राच्या विविध कानाकोपऱ्यातील तरुण आणि शेतकऱ्यांनी मत्स्यशेती फक्त यशस्वीरित्याच केली नाही, तर आज ते सातत्यानं करोडो रुपयांचा टर्नओव्हर याद्वारे करतायत. महाराष्ट्र बायोफ्लॉकचे संचालक सागर राऊत आणि संचालिका जयश्री राऊत यासाठी अहोरात्र मेहनत घेतायत. नवनवीन तंत्रज्ञान असेल, माशांच्या उत्तम वाढीसाठी लागणारं वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य असेल, मत्स्य टाक्यांसाठी लागणारं मटेरियल, यासाठी वापरली जाणारी देशी विदेशी बनावटींची इक्विपमेंट असतील, याचा सखोल अभ्यास करून नवीन व्यावसायिकांना मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्र बायोफ्लॉकची टीम सातत्यानं कार्यरत असते. या अथक मेहनतीमुळेच अवघ्या काही वर्षात महाराष्ट्र बायोफ्लॉकचं नाव देशाच्या नकाशावर झळकवण्यात सागर राऊत यांना यश प्राप्त झालंय. हा प्रकल्प नक्की कसा असतो, त्यासाठी कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, आर्थिक सहाय्य कसं उपलब्ध केलं जाऊ शकतं, या आणि अशा अनेक विषयांबाबत महाराष्ट्र बायोफ्लॉकचे संचालक सागर राऊत आणि संचालिका जयश्री राऊत यांच्याकडून जाणून घेऊयात.
शेतकरी बंधू भगिनींनो, बघा, शेतकरी शेती करत असताना विविध प्रकारचे व्यवसाय करत असतात आणि हे व्यवसाय करत असताना, व्यवसाय करण्याचा विचार करत असताना, शेतीपूरक व्यवसायाचा विचार करत असताना उत्पन्न कशा पद्धतीने मिळेल याचा ते विचार करत असतात. आणि हा विचार करत असताना जे काही नवनवीन प्रकल्प, नवनवीन प्रोजेक्ट, नवनवीन आशा ज्या काही आपल्याला दिसतात, त्यामध्ये एक नवीन प्रोजेक्ट आपल्यासमोर आहे, तो म्हणजे biofloc fish farming. आणि महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंगच्या माध्यमातून सागर राऊत सर काम करतायत आणि आज सागर राऊत सरांशी आज आपण बोलणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, सगळ्यात सुरुवातीला सांगूयात की biofloc fish farming हा काय प्रकार आहे?
biofloc fish farming ही अशी संकल्पना आहे जी खूप कमी जागेमध्ये, कमी पाण्यामध्ये
हम्म
कमी मॅनपॉवरमध्ये तुम्ही जास्तीत जास्त माशांची स्टॉकिंग करून कमी जागेमध्ये जास्तीत जास्त मासे ठेवून त्याला ऑक्सिजनचा पुरवठा करून प्लस त्यामध्ये काही बॅक्टेरियाचं कल्चर जे आहे ते क्रिएट करून तुम्ही जास्तीत जास्त प्रोडक्शन घेऊ शकता.
हम्म हम्म
यामध्ये महत्त्वाची कन्सेप्ट ही अशी असते की पाण्यामध्ये आपण बॅसिलस ग्रुपचे काही बॅक्टेरिया डेव्हलप करतो.
तिकडे बघा.
ते बॅक्टेरिया मासा जी घाण करतो त्या घाणीचं रूपांतर परत मायक्रोबियल प्रोटीनमध्ये केलं जातं.
वा.
ते प्रोटीनमध्ये कन्व्हर्जन झाल्यामुळे एक प्रकारे परत त्यांचं फीड ते तयार होतं.
हम्म
आता बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की जी ट्रॅडिशनल पद्धत आहे, पारंपरिक पद्धतीने म मत्स्यशेती केली जाते.
अच्छा.
पॉन्ड असतात, पॉन्डमध्ये मत्स्यशेती केली जाते. त्यानंतर गाव लेवलचे काही गावतळे असतात, मोठे मोठे डॅम असतात, तिथं मोठं पाणी असतं आणि त्याच्यात माशांची संख्या कमी असते.
बरोबर.
त्याच्यामुळे त्या माशांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही किंवा नॅचरली त्याला फीड अवेलेबल असतं. पण ही पूर्ण आर्टिफिशियल पद्धतीने आपण फार्मिंग करतो करतोय. तर फार्मिंग करत असताना आपल्याला एक पर्टिक्युलर डायमीटरची चार डायमीटर, सहा डायमीटर, आठ डायमीटर, दहा डायमीटरच्या अशा वेगवेगळ्या साईजच्या टँक्स असतात. त्या टँक्समध्ये आपण पाणी भरून त्यामध्ये छोट्या साईजचं मत्स्यबीज आपण त्यामध्ये सोडतो. ते मत्स्यबीज सोडल्यानंतर त्याला त्या पाण्याला आपण प्रोबायोटिक आणि मोलासिस जे आपण काळा गूळ म्हणतो, काकवी वगैरे म्हणतो ते, आणि काही बॅक्टेरिया असतात, ते बॅक्टेरिया ह्या दोघांचं मिश्रण करून आपण ते पाण्यामध्ये सोडलं असतं.
हो.
पर्टिक्युलर एक वीस बावीस दिवसांचा एक वॉटर प्रिपरेशनची प्रोसेस असते. ती प्रो प्रोसेस झाल्यानंतर त्यानंतर तुम्ही त्या पाण्यामध्ये मासे सोडायचे आणि मासे सोडल्यानंतर मासे माशांना आपण खाद्य देऊ.
हम्म
खाद्य खाल्ल्यानंतर त्या माशांची विष्ठा, मलमूत्र जे आपण म्हणतो, त्या मलमूत्रावरती ते बॅक्टेरिया एक प्रोसेस करतात. त्या प्रोसेसमुळे त्या त्या पाण्यामध्ये जी घाण आहे, ते मलमूत्र आहे, त्या मलमूत्राचा मलमूत्राचं रूपांतर परत एक मायक्रोबियल प्रोटीनमध्ये होतं आणि परत मासा त्याला खातो.
खाद्यामध्ये करतात,
ही कंटिन्युअस प्रोसेस कंटिन्युअस चालू असते.
चालू राहत. सर, यानंतर तुम्हाला असं विचारायचं आहे की शेतकरी बांधवांनी हा प्रोजेक्ट केला पाहिजे आणि त्यांना त्यातून फायदा मिळेल, या दृष्टीनं तुम्ही काय सांगू शकाल?
नक्कीच सर, ज्यांच्याकडे पाणी मुबलक प्रमाणात आहे किंवा अल्प प्रमाणातही असेल तरी हरकत नाही, पण ज्यांच्याकडे शेती आहे, पाणी आहे, तर ती लोक अवश्य करू शकतात, काहीही प्रॉब्लेम नाही.
हम्म हम्म
थोड्याफार प्रमाणात फक्त त्यांना टेक्निकल नॉलेज घेणं गरजेचं आहे, प्रॉपर ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे.
अच्छा.
यात सर्वात महत्त्वाचा विषय हा हा आहे की याला इलेक्ट्रिसिटी गरजेची असते.
अच्छा.
दोन तीन तास चार तास इलेक्ट्रिसिटी नसेल तर प्रॉब्लेम नाही, पण जिथे काही शेतकरी असे आहेत की त्यांच्या इथे फक्त आठच तास लाईट असते, अशा शेतकऱ्यांना इलेक्ट्रिसिटी नाही मिळाली तर अशा वेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो.
हम्म. अच्छा. बरोबर.
तर मला सर्व शेतकरी बांधवांना सांगण्या सांगायला आनंद वाटेल, जर तुमच्याकडे थोड्याफार प्रमाणात अगदी पन्नास हजार किंवा एक लाख रुपयापासूनही तुम्ही स्टार्ट करू शकता.
हम्म.
थोड्याशा इन्व्हेस्टमेंटपासूनही तुम्ही एक डेमो प्रोजेक्ट किंवा एक आयडियल प्रोजेक्ट करून स्टार्ट करू शकता आणि नंतर तुम्ही कमर्शियल किंवा व्यावसायिकदृष्ट्याही या प्रोजेक्टकडे वळू शकता.
वा, बहुत खूप. आता बऱ्यापैकी जेव्हा एखादी गोष्टीची सुरुवात होते तेव्हा सरकार प्रोत्साहन देत असतं.
हां,
आता तुमच्या या स्टॉलमध्ये बसल्यानंतर बऱ्याच गोष्टी इथं बायोफ्लॉकच्या रिलेटेड आपल्याला दिसत आहेत. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे. जसं जसं आपण जाऊ तशा तशा पद्धतीने आपली ही गरज आहे. तर आता मला हे सांगा की ह्या गोष्टीच्या जर आपण सेटअपचा विचार केला तर एखादा छोटा सेटअप किती रुपयात तयार होतो, जास्तीत जास्त मोठा सेटअप किती तयार होतो?
यामध्ये जसं तुम्ही विचारलं की गव्हर्नमेंटकडून काही सपोर्ट मिळतोय का, तर नक्कीच मिळतोय.
हो.
सर्व जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय जे मत्स्य विभागाचे अधिकारी आहेत तेही खूप चांगल्या प्रकारे मदत करतायत लोकांना अनुदानाविषयी किंवा ज्या काही प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या ज्या काही जी स्कीम आहे त्या त्यामध्ये बऱ्याचशा प्रकारचे अनुदानासाठी किंवा सबसिडीसाठी बऱ्याचशा प्रकारच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामध्येच एक बायोफ्लॉक पद्धत आहे, त्याला सबसिडी आहे.
हम्म.
सात टँकसाठी साडेचार लाख रुपयाची सबसिडी गव्हर्नमेंट देते.
अच्छा अच्छा.
पंचवीस टँकसाठी जवळजवळ एक पंधरा लाख रुपयापर्यंत सबसिडी मिळते आणि पन्नास टँकसाठी तीस लाख रुपयाची सबसिडी गव्हर्नमेंट देते.
वा वा.
ही जी योजना आहे हिला प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना असं नाव आहे.
हम्म.
केंद्र शासन आणि राज्य शासन दोघांचाही यामध्ये शेअर आहे.
वा.
या योजनेसाठी जे जिल्हास्तरीय किंवा तुमचे तालुकास्तरीय जे मत्स्य विकास अधिकारी असतील किंवा प्रादेशिक जे अधिकारी असतील ते सर्व याबद्दल तुम्हाला माहिती देतील.
हम्म. हो.
किंवा तुम्ही महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंगलाही जरी कोणी शेतकऱ्यांनी संपर्क साधला तर त्याबद्दल प्रोजेक्ट रिपोर्ट प्लस त्यासाठी लागणारं साहित्य, प्रोजेक्ट कसा उभा करायचा किंवा ह्या प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेसाठी कशा प्रकारे अप्लाय करायचं, काय काय, ह्या सर्व गोष्टींची माहिती प्रॉपर मिळून जाईल.
हम्म. हम्म. बरोबर. म्हणजे महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंगला आपण भेट दिली तर महाराष्ट्र बायोफ्लॉक fish farming जे आहे हे आपला संपूर्ण सेटअपही बसवून देऊ शकतं, संपूर्ण मार्गदर्शनही करून घेऊ शकता. आता एखाद्या गोष्टीचं उत्पन्न एखाद्या गोष्टीचा आपण काम सुरू केलं की विक्री व्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो.
सर, बऱ्याचशा लोकांना याबद्दल साशंकता आहे की मासा आपण बनवू तर म्हणजे प्रो आपण फार्मिंग तर करू किंवा मासा वाढवू, पण त्याला विक्री कशी करायची.
तर हम्म
तर मला सर्व मत्स्य शेतकऱ्यांना किंवा मत्स्य
बरोबर. उत्पादकांना हम्म
उत्पादकांना किंवा यामध्ये इंटरेस्टेड असल्या येऊ इच्छिणाऱ्या लोकांना माझं आव्हान आहे की तुम्ही बाहेरचं मार्केट सगळ्यात अगोदर तुम्ही जे लोकल लेवलचे जे मत्स्य विक्रेते आहेत म्हणजे आपल्या गल्लीतून विकायला स्टार्ट करा.
येऊ इच्छिणाऱ्या. हम्म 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 शोधू नका. हम्म हम्म हम्म
तुम्ही मुंबई, दिल्ली असं मोठं मार्केट मार्केटच्या शोधात जाण्या अगोदर तुम्ही सर्वात सुरुवातीला जे लोकल मार्केट आहे अगोदर तिथून स्टार्ट करा.
हम्म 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 हम्म
तुमच्या गल्लीत किंवा तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या शहरामध्ये जो मासा विकला जातोय तो मासा कुठून तरी बाहेरून आलेला आहे, तो मासा आठ ते दहा दिवसापूर्वी हार्वेस्ट केलेला असतो.
हम्म अच्छा. हम्म
तर शिळा मासा तो विक्रेता जो विकतोय तो विक्रेता तुमचा ताजा मासा घेण्यासाठी जास्त उत्सुक असेल, प्लस त्याला वेळेवर मिळेल, जेव्हा हवा तेव्हा तुम्ही त्याला जिवंत मासा देऊ शकता.
अच्छा. बरोबर.
तर बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं असेल की लाईव्ह फिश शॉपचे शॉप चालू झाले, दुकानं चालू झालेले आहेत.
बरोबर. सेंटर सुरू झाले. बरोबर. हम्म
तर ती लोक आता मी स्वतःही फार्मिंग करतो तर माझ्या फार्मवर येऊन ते वीस किलो, तीस किलो, पन्नास किलो दररोज माल घेऊन जातात.
वा वा.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही शिळा मासा आठ दिवस अगोदर हार्वेस्ट केलेला खाण्यापेक्षा तर जे ग्राहक आहेत त्यांनाही विनंती आहे की तुम्ही जिवंत माशाची मागणी करा.
हम्म
जिवंत मासा तिलापिया, पंगास, पंगाशियस झालं, रूपचंदा झालं किंवा शिंगी झालं, देसी मांगूर झालं, कोळी झालं, हे मासे अवेलेबल आहेत मार्केटमध्ये, जिवंत पद्धतीने आरामात विकले जातात.
बरोबर बरोबर. हम्म वा.
प्लस बऱ्याच ठिकाणी रोहू कटला जे I M C आहेत तेही मासे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हम्म हम्म वा. म्हणजे अशा पद्धतीचे जे काही मासे जे विक्रीसाठी प्रसिद्ध आहेत अशा प्रकारच्या माशांची फार्मिंग आपण करू शकतो, त्यातून चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवू शकतो. आणि तुम्ही खूप खूप छान सांगितलं की तुम्ही सगळे मासे एकाच वेळी काढले आणि त्याची विक्री करायला गेला, त्यापेक्षा तुम्हाला ज्या पद्धतीनं ग्राहक आहेत त्या पद्धतीनं तुम्ही त्या ग्राहकांपर्यंत पोहोचा.
मासा ही अशी गोष्ट आहे मासा ही अशी गोष्ट आहे की तिला तुम्हाला कोंबडीसारखं नाही आहे की एक चाळीस पंचेचाळीस दिवस झाल्यानंतर तुम्हाला त्याला विक्री करणं तुम्हाला भागच आहे असं असा प्रकार नाही आहे किंवा तो अटॅक वगैरे येतो कोंबडीला, तसं याला काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
अच्छा.
तुम्ही जितके दिवस ठेवाल तितके तितके दिवस मासा वाढत असतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, एक एक सोबत सर्व माल हार्वेस्ट करण्यापेक्षा तुम्ही थोडा थोडा माल हार्वेस्ट करत गेला तर तुम्हाला त्या उत्पादना त्या उत्पन्नातून परत पुढच्या माशांना तुम्ही खाद्य घालू शकता.
हम्म हम्म
तर मासा विक्रीसाठी घाई करण्याची गरज नाहीये.
बरोबर बरोबर.
बरेचसे लोक असे आहेत की ते दोनशे तीनशे ग्रॅम झाले की ते मासा सेल करायला सुरुवात करतात.
हम्म
तुम्ही मासा सेल करण्यापेक्षा त्या माशाला कमीत कमी एक किलो, दीड किलो, दोन किलोपर्यंत जेव्हा वाढवाल. आता काही मासे आहेत की ते कमी साईजला सेल होतात, पण जसं I M C आहेत, रोहू, कटला, मृगल, कोंबडा, सायप्रनस म्हणतो आपण त्याला, किंवा तुमचं पंगाशियस झालं, हे मासे मार्केटमध्ये एक किलोपेक्षा जास्त साईजचे झाले तरच त्याला मार्केट डिमांड चांगली आहे.
हम्म हम्म चांगलं मार्केटमध्ये.
तसं तिलापिया एक तीनशे ग्रॅम, अडीचशे तीनशे ग्रॅमपासून मार्केटला विकला जातो.
बरोबर बरोबर आहे.
तसं कोळी आहे, कोळी शंभर दीडशे ग्रॅमच त्याची हायेस्ट साईजच फक्त दीडशे ग्रॅमपर्यंत वाढते.
अच्छा.
किंवा तुमचा शिंगी झालं, शिंगी पण दीडशे ग्रॅम.
हम्म
हे काही हाय व्हॅल्यू फिश आहेत. शिंगी आहे, देसी मांगूर आहे, कोळी आहे.
हम्म
त्यानंतर तुमची मरळ एक चांगलं ऑप्शन आहे या बायोफ्लॉकसाठी किंवा सेमी बायोफ्लॉक पॉन्डसाठी.
बरोबर बरोबर.
ह्या प्रकारे तुम्ही मत्स्य विक्री करू शकता आणि अधिकाधिक उत्पन्न त्यामधून तुम्हाला मिळवता येऊ शकतं.
नक्कीच. तुम्ही स्वतः biofloc fish farming आलात आणि त्यानंतर शेतकरी बांधवांना तुम्ही मार्गदर्शन देताय, नवनवीन प्रोजेक्ट सुरू करून देताय, चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन होऊन आता आज नाशिकमध्ये काम करत असताना किती शेतकऱ्यांना तुम्ही हे काम सुरू करून दिले आणि कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
गेल्या पाच वर्षापासून, चार ते पाच वर्षापासून आपण या क्षेत्रामध्ये काम करतोय.
हो.
मागील चार ते पाच वर्षामध्ये कमीत कमी तीनशे ते चारशे पेक्षा जास्त मत्स्य शेतकऱ्यांना आपण सेटअपसाठी मटेरियल दिले, अनेकांचे सेटअप लावून दिलेत. त्याच्यात जवळजवळ नाईंटी पर्सेंटपेक्षा जास्त मत्स्य शेतकरी यशस्वीरित्या त्यामधून मत्स्य शेती करतायत, चांगलं उत्पन्न घेतायत.
वा,
नाशिक आणि प एक पन्नास किलोमीटरच्या परिसरात जरी म्हटलं तर कमीत कमी चाळीस ते पन्नास पेक्षा जास्त शेतकरी काम करतायत आपल्यासोबत.
बहुत
त्यांना वेळोवेळी लागणारं मार्गदर्शन महाराष्ट्र बायोफ्लॉक कडून दिलं जातं.
हम्म
कुठल्याही प्रकारचं त्यांना तिथं इमर्जन्सी प्रॉब्लेम असेल त्याच्यासाठी सहाय्य केलं जातं. प्लस मत्स्यबीज स्टॉकिंगपासून तर हार्वेस्टिंगपर्यंत बऱ्याच लोकांना हार्वेस्टिंगचा प्रॉब्लेम असतो.
हम्म
काही बरेचसे मत्स्य शेतकरी असे असतात की त्यांना रिटेल किंवा पार्ट हार्वेस्टिंग पार्ट म्हणजे पार्टमध्ये हार्वेस्टिंग करायला त्यांना टाईम नाही आहे किंवा नाही करायचं आहे त्यांना, हे वन टाईम द्यायचं आहे.
एकच वन टाइम त्यांना विक्री करून टाकायची.
तर वन टाईमसाठीही आपल्याकडे गुजरात झालं, मुंबई झालं, त्यानंतर तुमचं इकडे धुळे जळगाव साईडचे बरेचसे मोठे मोठे व्यापारी आहेत की ते एक्सपोर्टलाही माल पाठवतात, तर त्यांच्या त्यांना कंटिन्यू मासा लागत असतो.
वा वा.
रोहू, कटला, मृगल, तिलापिया, पंगाशियस.
म्हणजे आपण त्यांच्या वितरणा वितरणाची सुद्धा व्यवस्था, मार्केटिंगची सुद्धा केलेली घेतलेली आहे.
वितरणाची जबाबदारी सुद्धा आपण घेतोय.
हम्म.
प्लस रिटेल चेन जर त्यांना स्टार्ट करायची असेल, कशा प्रकारे रिटेलचे शॉप्स स्टार्ट करायला पाहिजे, डेली माल किती सेल होऊ शकतो, माल स्टॉक कसा करायचा, दीर्घकाळ जिवंत मासा दुकानामध्ये जिवंत कसा ठेवता येईल, यासाठीही पूर्णपणे गायडन्स दिलं जातं.
करू शकतात.
त्याच्यासाठी आपल्याकडे काही छोटे एरिएटर्स आहेत जे जिवंत मासा तुम्ही त्यामध्ये ट्रॅव्हलिंगही करू शकता.
हम्म. बहुत खूप, बहुत खूप.
प्लस शॉपमध्ये तुम्ही जिवंत मासा लाईव्ह विक्री पण करू शकता.
बरोबर.
त्याचं मेंटेन कसं करायचं, त्या माशाची डिझीज जेव्हा माशाचं घर्षण होतं किंवा ट्रान्सपोर्ट केला जातो तर त्याला बऱ्याचशा वेळा आजारी पडण्याचे चान्सेस असतात, तर ते कसं मॅनेज करायचं, तर ह्या सर्व गोष्टी आपण
हम्म.
Maharashtra biofloc fish शिकवतो.
proper फार्मिंग चा आपला बायोफ्लॉक टँक्स आणि बायोफ्लॉक पॉन्डचा जो सेटअप आहे तो सातपूर परिसर परिसरामध्ये आहे.
हम्म. हम्म.
आणि बाकी आपलं जे मटेरियलचं शॉप आहे, ऑफिस जे आहे ते आपलं खुटवड नगर, वावरे नगर, नाशिक या एरियामध्ये आहे.
हम्म. हम्म.
तुम्ही ऑनलाईन जरी सर्च केलं तरी तुम्हाला याबद्दल पूर्ण डिटेल्स मिळून जातील.
अच्छा. Very nice.
Proper address मी सा- तुम्हाला सांगतो. शॉप नंबर एक B one, Priyanka cooperative cooperative housing society, Waware Nagar, Nashik चार दोन दोन शून्य शून्य आठ. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव बावीस शून्य चार पंधरा सत्त्याऐंशी.
अच्छा.
अजून एक नंबर सांगतो, शहाऐंशी डबल झिरो बारा पंच्याऐंशी ब्याऐंशी. तुम्ही कधीही जेव्हा तुम्हाला वेळ असेल तुम्ही तुम्हाला लाईव्ह कमर्शियल प्रोजेक्ट कसा असतो, व्यावसायिकदृष्ट्या प्रोजेक्ट करताना प्रोजेक्ट कसा असायला हवा, तिथे कशा प्रकारे मशिनरीची फिटिंग असते, ऑक्सिजन कशा प्रकारे दिला जातो, कोणकोणत्या जातीचे मासे आपण तिथे ठेवू शकतो, टँकची साईज काय असायला हवी, त्यानंतर त्याचं प्रॉपर कल्चर घेण्यासाठी सीझन कुठला असायला हवा, माल हार्वेस्टिंग करण्याचा सीझन कुठला असायला हवं, याबद्दल पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मोफत मार्गदर्शन ऑफिसमध्येही मिळू शकतं, प्लस तुम्हाला लाईव्ह तिथे फार्मवरतीही मिळू शकतं.
हम्म. नक्कीच. म्हणजे शेतकरी बांधव आल्यानंतर त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, त्यांचे जे काही प्रश्न आहेत, या सगळ्या समस्यांची सोडवणूक आपल्याकडून होणार.
आपण हो सोडवणूक तिथे होणार आहे. प्रत्यक्ष त्यांना फार्मवरती व्हिजिट केली जाईल, पूर्ण डिटेलमध्ये दाखवलं जाईल.
अच्छा.
तुम्ही कितीही वेळा फार्मवरती व्हिजिट करू शकता, कुठलीही शंका असेल तुम्ही विचारू शकता. ह्या गोष्टीसाठी कुठलेही पैसे आकारले जात नाहीत, हे पूर्णपणे फ्री आहे.
बहुत खूप,
शेतकऱ्यांना ज्ञान वितरणाचे महाराष्ट्र बायोफ्लॉक कुठल्याही प्रकारचे पैसे घेत नाही.
बहुत खूप. शेतकऱ्यांना ज्ञान वितरणही होतंय, त्यासोबतच शेतकऱ्यांना स्वावलंबी करण्याचं काम तुम्ही करतायत. तुमच्या धर्मपत्नी जयश्री सागर राऊत, बरोबर ना नाव? जयश्री सागर राऊत तुमच्या आपल्या सोबत आहेत. आपण त्यांनाही या महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंगमध्ये कशा पद्धतीने ते योगदान देत आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेणार.
नक्कीच सर.
आम्ही जशापासून म्हणजे हे सुरू केलं, जेव्हा आम्ही सुरू केलं होतं ना Fish Farming, तेव्हा आम्हाला याचे सगळे जे मटेरियल आहेत हे एका ठिकाणी जमा करण्यासाठी खूप वेळ गेला होता.
हम्म
मग आम्ही ठरवलं की आमच्यासारखे बरेचसे कस्टमर असे आहेत की ज्यांना हे करायचं आहे पण त्यांना माहिती नाही, ही आयडिया नाही की हे मटेरियल कुठून भेटणार आहे, हे आपल्याला हे प्रोडक्ट पाहिजे, हे कुठून येणार, कसं येणार.
हम्म बरोबर.
मग आम्ही ठरवलं की आपण जी शेती करतोय यात अनेक शेतकऱ्यांना आपण एकत्रित आणूया. त्यासाठी आम्ही एक असं शॉप म्हणजे शॉपच म्हणा एक प्रकारे आम्ही ते तयार केलं की जिथं सगळे ए टू झेड जे लागणारं साहित्य आहे म- मत्स्यशेतीसाठी ते आम्ही एकाच ठिकाणी शेतकऱ्यांना अवेलेबल करून दिलं, उपलब्ध करून दिलं.
हम्म वा वा
तिथं एरेशनचे ट्यूब असो, त्याच्या मेडिसिन असो किंवा अजून इतरही साहित्य असो, आपण एवढ्यापर्यंत जाऊन की जर एखाद्या याला कस्टमरला किंवा एखाद्या शेतकऱ्याला जर त्याचा सीड अवेलेबल करून घ्यायचं, जसं माशांचे बच्चे पाहिजे, आपण त्यांना तेही अवेलेबल करून देतो.
बहुत खूप बहुत
म्हणजे त्याच्या आपण त्याची सगळी ए टू झेड माहिती देतो. आणि आता सरांचं कसं आहे, सर पण खूप सारी म्हणजे कस्टमरना अटेंड करतात, माहिती देतात. कधी कधी असं होतं की एखाद्या शेतकऱ्यांना काही प्रॉब्लेम आला आहे तर त्यांना व्हिजिट करण्यासाठी पण सरांना एखाद्या फार्मवरती व्हिजिटसाठी जावं लागतं, कधी कधी इतर तालुक्यांमध्येही जावं लागतं. त्यावेळेस मग जेव्हा बाकीचे व्हिजिटर येतात, शेतकरी येतात, त्यांना मग माहिती देण्याचं काम मी करते.
बहुत खूप. तुमच्या बोलण्यातून एक गोष्ट महत्त्वाची लक्षात आली की जेव्हा तुम्ही स्वतः Fish Farming सुरू केली त्यावेळी तुम्हाला ज्या समस्या आल्या, म्हणजे एक गोष्ट घ्यायची या दुकानात जा, एक गोष्ट घ्यायची दुसऱ्या दुकानात जा, मग असा विचार तुम्ही केला की ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला स्पेशली biofloc फिश फार्मिंगमध्ये आपल्याला उपलब्ध करून देता येऊ शकतील आणि तशा पद्धतीनं काम तुम्ही सुरू केलेलं आहे.
हो हो, आपण शेतकऱ्यांना एका ठिकाणी अवेलेबल करून देऊ. हो हो, आम्ही काम सुरू केलं. हो,
आणि तशा पद्धतीनं जसं सरांनी सांगितलं तसं भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये काम सुरू आहे.
करतायत खूप सारे शेतकरी हे करतायत. हो
आता शेतकरी बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता आपण की एक शेतकरी कुटुंबातून आपण आहात आणि त्यासोबत एक चांगला हा शेतीपूरक व्यवसायासोबत आता मुख्य व्यवसाय म्हणून सुद्धा शेतकरी बांधव करू शकतात, तर त्यांना काय सांगू शकाल?
हो हो, मी नक्कीच त्यांना सांगू इच्छिते की मी स्वतःही शेतकरी आहे. तर आपल्या शेतीत म्हणजे आपण सगळे शेतकरी आहोत, आपल्याकडे शेती शेती पण आहे, म्हणजे जमीन आहे, आपल्याकडं पाण्याची व्यवस्था असते, कोणा कोणाकडे विहीर असते, तलाव असतात, पाट बंधारे पण आपल्या शेतातून गेले असतात, म्हणजे आपल्याकडे मुबलक प्रकारे पाणी आहे आणि आपल्याकडे लाईट पण असते.
हो
तर आपण ह्या सगळ्या गोष्टी आहेत, तर आपण शेती तर करतोय, पण ही एक चांगला व्यवसाय आहे की हा पूरक व्यवसाय शेतीसाठी.
हो
आता गव्हर्नमेंटचं कसं आहे, आपल्याकडं हरित क्रांती झाली, धवल क्रांती झाली, तर असं आपल्या भारताने नील क्रांतीही करावी असं एक हे प्रोजेक्ट होतं.
हम्म वा
आणि ह्या नील क्रांतीतून म्हणजे नील क्रांती म्हणजे काय, तर आपल्याला मत्स्य शेती करायची, म्हणजे ही एक प्रकारे नील क्रांती आहे.
बरोबर,
म्हणून गव्हर्नमेंटनी याच्याकडे जास्त शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं किंवा याच्याकडे वळावं, म्हणून आता गव्हर्नमेंटनी साठ टक्के सबसिडी सुद्धा सुरू केली आहे. तर आपल्याला हे आनंद फक्त असं नाही की सांगतायत, हे भेटतंय.
बहुत खूप.
आमचे असे खूप सारे व्हिजिटर्स किंवा फार्मर्स आहेत की ज्यांना ही सबसिडी भेटली आहे.
हम्म
तर मग आपण करू शकतो, कमी जागेमध्ये आपण ही शेती खूप छान प्रकारे करू शकतो आणि याला खूप काही मॅन पॉवरची गरज नाही आहे.
वा वा
आपण एक व्यक्ती जरी असेल तर तोही जवळपास दोन लाख लिटरचं कल्चर हे व्यवस्थितरित्या हँडल करू शकतो.
बहुत खूप. म्हणजे अशा पद्धतीनं ही सहजासहजी कमीत कमी मनुष्यबळामध्ये चांगल्यात चांगला फायदा देणारी ही जी Fish Farming आहे हे आपण करू शकतो.
हो, शेती आहे. हो
आपल्यासोबत विश्वजित पवार सर आहेत आणि गेल्या पाच वर्षापासून ते महाराष्ट्र बायोफ्लॉक फिश फार्मिंगशी निगडीत आहे. तर शेतकरी बांधवांना एक शेतकरी या नात्यानं कशा पद्धतीने व्यवसायामध्ये तुम्ही उत्पादन मिळवलेलं आहे याविषयी काय सांगू शकाल?
खरं तर असं वाटत होतं की अं, या या फील्डमध्ये एवढं प्रॉफिट निघेल आणि एवढं उत्पन्न होईल असं वाटत नव्हतं.
हम्म. हां,
पण अं, काही चुकीचं गायडन्स भेटल्यामुळे ते प्रॉपर करता आलं नाही कल्चर. आणि मग आम्ही ते सागर सरांकडून ते नॉलेज घेतलं आम्ही थोडंसं आणि खूपच काही शिकणं शिकायला भेटलं.
सुरुवातीला. हम्म.
आणि तेव्हापासून तर आजपर्यंत प्रोडक्ट त्यांचेच वापरतोय आम्ही, जे काही प्रोबायोटिक राहिले, जसे जेवढे मेडिसिन लागते आणि काही मटेरियल पण तिथूनच घेतलंय आम्ही.
वा, बरोबर.
तर मग हाय डेन्सिटी केल्यानंतर खूपच प्रॉफिट त्याच्यात दिसतोय आम्हाला. आणि नॉर्मल डेन्सिटी राहिली तर त्याच्यात तर काही प्रॉफिट नाहीच आहे, नाके बरोबर आहे, टाइम वेस्ट आहे त्याच्यात.
वा, अच्छा.
आता थोडा आनंद वाटतो की आपण अजून पुढे वाढवायचं अजून.
आतापर्यंत किती लॉट काढले आणि कशा पद्धतीनं उत्पन्न जर पैशात म्हणलो आपण तर किती उत्पन्न मिळालं आणि खर्च किती झाला?
मी सुरुवातीला तर असं की मी तीन हजार लिटर कॅपॅसिटीपासून चालू केलं होतं, वॉटर कॅपॅसिटी.
हम्म.
आज वाढत वाढत तेरा लाख लिटर कॅपॅसिटी झाली आहे. म्हणजे माझी आवक कमी कमी अडीच ते तीन लाख रुपये पर इयरचं झालेलं आहे मला म्हणजे इन्कम.
वा वा, बहुत खूप.
आणि असं वाटतच नव्हतं की एवढं प्रोडक्शन आपले निघेल. शेतकरी म्हणतो एवढं होतच नाही, होतच नाही. तुम्हाला जर प्रॉपर गायडन्स नसेल तर उत्पन्न काढणं मुश्किलच आहे.
हम्म हम्म.
चांगल्या लोकांशी गायडन्स घ्या, चांगल्या सागर सर आहेत, चांगले चांगले व्यक्ती आहेत, त्यांच्याकडून गायडन्स घ्या, तर उत्पन्नामध्ये खूपच फरक पडेल त्याचा.
नक्कीच. म्हणजे तुम्ही गेल्या पाच वर्षापासून महाराष्ट्र बायो biofloc फिश फार्मिंगशी जोडून आहात आणि चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन मिळाल्यामुळं तुम्हाला अडीच तीन लाख रुपये वर्षाकाठी मत्स्यपालनातून उत्पन्न मिळत आहे. बहुत खूप तुम्ही आमच्याशी बोललात, प्रतिक्रिया दिली, धन्यवाद. प्रादेशिक उपायुक्त सन्माननीय संजय वाटेगावकर सर आपल्यासोबत आहेत. आज सरांनी महाराष्ट्र बायोफ्लॉक सेंटरला महाराष्ट्र बायोफ्लॉक fish farming या सेंटरला त्यांनी भेट दिलेली आहे आणि त्यांच्याकडून त्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. सर, इथं या स्टॉलला भेट दिल्यानंतर आणि हा जो काही शेतकऱ्यांच्या दृष्टीने एक सुंदर असा प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टच्या दृष्टीने भेट दिल्यानंतर काय आपल्या प्रतिक्रिया सांगू शकाल सर?
सध्या आपली अ, अ, नीलक्रांती सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या योजनेनंतर आता पंतप्रधान जे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना ही सध्या आपली गेली दोन वर्षापासून चालू आहे.
हां, हम्म,
आणि या ठिकाणी ज्या काही स्कीम्स आहेत त्यातल्या बहुतांश स्कीमच्या रिलेटेड या ठिकाणी मटेरियल या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. म्हणजे तुमचे ब्लोअरचे पंप असतील, बायोफ्लॉकच्या टाक्या असतील, काही ॲक्वेरियमचं टाक्या या ठिकाणी आहेत, विविध माशांची या ठिकाणी ओळख आहे, काही लागणारे प्रोबायोटिक्स असतील, काही लागणारे बर्नर प्रकार असतील, तर जे काही प्लास्टिक लायनिंग वगैरे असेल तर हे सर्व ठेवलेलं या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी त्यांना काही विविध काही चार्ट माहिती आहे ती दिली जाते.
बरोबर, हम्म, बरोबर,
त्यांना काही इतर मार्गदर्शन करून त्यांना उद्युक्त करून त्यांचा कॉन्फिडन्स आहे तो या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे.
नक्की सर. इथं एकंदरीतच भेट दिल्यानंतर हा तुमच्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत. पण आता शेतकरी बांधव जे आहेत आपले विविध प्रकारचे व्यवसाय करत असताना एखादा व्यवसाय जेव्हा नवीन सुरू होतो तेव्हा त्यामध्ये एकतर पैसे मिळतात ही पहिली गोष्ट आहे, पण दुसऱ्यांदा ते लवकर धाडस करत नाहीये. तर त्या दृष्टीनं तुम्ही काय संदेश देऊ शकाल शेतकरी बांधवांना?
नाही, सध्याच्या ज्या शासनाच्या योजना आहेत, अनुदान म्हणजे त्याला केवळ प्रोत्साहन आहे आणि प्रत्येकालाच अनुदान मिळण्याची अपेक्षा न करता एखाद्या जर शेतकरी त्यामध्ये जर सक्सेसफुल होत असेल तर दुसऱ्यानं सुद्धा त्या धाडस करून त्या ठिकाणी आर्थिक निव्वळ नफा कसा आपल्याला पण मिळेल हे जर हे पाहणं आवश्यक आहे.
हां, फिश फार्मिंगच्या Fish Farming करणाऱ्या शेतकरी प्रियंका आहेर मॅडम आपल्यासोबत आहेत. आहेर मॅडम, केव्हापासून तुम्ही फिश फार्मिंगमध्ये आहेत आणि कशा पद्धतीने तुमचा हा प्रोजेक्ट सुरू झाला आणि कशा पद्धतीने आता काम चालू आहे?
सर, माझा प्रोजेक्ट मी मे दोन हजार जे आत्ताचं वर्ष जे आहे दोन हजार एकवीस बावीस ह्या वर्षात मी रिसेंट इयरमध्ये सुरू केलेला होता.
अच्छा.
तर सरांचं गायडन्स म्हटलं तर सगळं सगळंच म्हणजे अगदी टार्पोलियन शीटपासून केज किंवा अदर जे पण काही मॅन्युफॅक्चरिंग लाग साठी लागणारी कॉस्ट आहे सगळ्या बाबतीत सरांनी खूप छान गायडन्स केलेला आहे. आणि आमचं जे सक्सेसिव्ह कल्चर सध्या चालू आहे आणि प्रॉपर म्हणजे सरांना कधीही मिड नाईट फोन करा, सर लगेच तयार असतात, तेवढं एक सरांबाबत आहे.
अच्छा. मग आता Fish Farming सुरू झाल्यापासून आता आपण किती लॉट घेतले, कशा पद्धतीचा फायदा आहे, काही सांगू शकाल आपल्या शेतकरी बांधवांना?
सर, आता आमचं फर्स्ट कल्चर चालू आहे, तर त्याच्याबद्दल सरांनी सबसिडीबद्दल आम्हाला पूर्ण अवेअर केलेला आहे, कशा पद्धतीने करायचे आहे.
हां.
आणि फायदा म्हणाल तर आपला जो सात महिन्यानंतर जे प्रत्येक टँकमधून अप्रॉक्सिमेट सातशे ते नऊशे के जी पर्यंत उत्पन्न येण्याचे पूर्ण सध्या कल्चरनुसार तर आम्हाला दिसतंय आणि त्यानुसार आमचं प्रोडक्शन करण्यासाठी सर गायडन्स करतात ते.
हम्म. वा, किती खर्च करून तुम्ही प्रोजेक्टची सुरुवात केली आणि आता सात आठ महिन्यानंतर जेव्हा आपल्याला माल विक्रीसाठी मिळेल तेव्हा आपलं उत्पन्न किती मिळेल आणि आपल्याला आपण खर्च केल्यानंतर त्याची सबसिडी जमा होते का जमा झाली आहे कसं?
माझी सबसिडीसाठी सर अप्लाय करायचं बाकी आहे. बाकी खर्च जो आहे तो आम्ही सेल्फ केलेला आहे. तर साडेतीन ते चार लाखांपर्यंत पूर्ण प्रोजेक्टसाठी कॉस्ट आपल्याला जाते पूर्ण.
अच्छा,
आणि त्यानुसार मग सर फक्त प्रोजेक्ट उभा करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यानंतर आपल्याला कंटिन्युअस मार्गदर्शन मिळणं ही सध्या खूप नितांत गरज आहे. कारण प्रॉपर मार्गदर्शन जर मिळालं नाही तर आपला पूर्ण प्रोजेक्ट आपण नऊ महिन्यात आवरून ठेवून दिलेला असतो, हे आम्ही स्वतः अनुभव.
हो, नक्कीच.
तर मित्रांनो, आपण बघितलं की नाशिक येथील महाराष्ट्र बायोफ्लॉक Fish Farming आपल्याला मत्स्य व्यवसायात पुढे येऊ इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे मदत करीत आहे. संपूर्णपणे मोफत प्रशिक्षण, लाईव्ह प्रोजेक्ट डेमो, विविध इक्विपमेंटचा पुरवठा आणि शासकीय सवलती मिळवून देण्याच्या प्रक्रियेतील मार्गदर्शन या सर्वच बाबी आपणास महाराष्ट्र बायोफ्लॉक Fish Farming यांच्याकडून उपलब्ध करून दिल्या जातात. तर आज स्क्रीनवर दिसणाऱ्या क्रमांकावर संपर्क साधून आपल्या मत्स्योद्योगाचा शुभारंभ करा.